मंठा तालुक्यातील बेलोरा येथील निवेदन घेऊन गेलेल्या वयस्कर शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी तालुका कृषी अधिकारी दयानंद वाघमोडे यांनी उर्मट शब्दात शेतकऱ्यांना दमदाटी केल्याचा प्रकार समोर आला आहे. सविस्तर माहिती अशी, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमधून ग्राम रोजगार सहाय्यक व कृषी सहाय्यक यांनी बेलोरा येथील शेतकऱ्यांच्या परस्पर फळबाग, पोकरा आणि सामाजिक वनीकरण योजनेचे झाडे न लावता अनुदान अपहार केल्याबाबत कायदेशीर तक्रार तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे केली आहे.
आला नाही तो आज, आला.
निवेदनात नमूद केले की अत्यंत गांभीर्याने निदर्शनास आणून देत आहे की आमच्या मौजे बेलोरा, तालुका मंठा, जिल्हा जालना या गावातील ग्रामरोजगार सहाय्यक तसेच कृषी सहाय्यक यांनी संगनमत करून परस्पर फळबागा, पोकरा आणि सामाजिक वनीकरण योजनेतील अनुदानामध्ये गंभीर आर्थिक अपहार केला आहे.
आला नाही तो आज, आला नाही.
सदर योजना प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी शासनमार्फत राबविण्यात आली असता संबंधित अधिकाऱ्यांनी बनावट कागदपत्रे, खोटे हजेरी व काल्पनिक अहवाल सादर करून शासनाच्या निधीचा अपहार केला असून शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. विशेष म्हणजे एकाच आर्थिक वर्षात तीन योजनेचा लाभ दाखवून शेतकऱ्यांना परस्पर झाडे न लावता अनुदान ढापले असल्याचा आरोप देखील शेतकऱ्यांकडून होत आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करून प्रशासनाने त्या संबंधित उच्चस्तरीय समिती स्थापन करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. निवेदनावर संदीप राठोड, रामपाल राठोड, विश्राम राठोड, राजू राठोड, नितीन राठोड, पंढरी पवार, श्रीराम पवार, गोपीचंद राठोड, मीराबाई राठोड यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. AARYA WRAT NEWS प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.